नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजची आपली रेसिपी आहे गोबी आणि बटाट्याची मिक्स अशी हिरव्या रशातली भाजी. ही भाजी मला माझ्या आईने शिकवलेली आहे आणि ती मला खूप आवडते. चला तर मग आज आपण रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी मी कोणते कोणते मसाले घेतले आहे ते तुम्हाला दाखवते. पाव किलो गोबी घेतली, ती बारीक चिरून घेतली, त्यामध्ये एक बटाटा घातला आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं. थोडेसे वाटाणे देखील घेतलेले आहे. आता वाटण्यासाठी एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतला, एक अद्रकचं तुकडं बारीक चिरून घेतलं, 4-5 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आणि थोडंसं खोबरं कापून घेतलं, एक छोटी वाटी धने घेतलेले आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, एक लवंग घेतलेली आहे, एक विलायची घेतलेली आहे, एक कलमीचं तुकडं घेतलेलं आहे, एक भाज्याचं तुकडं आणि 2 मिरे. आणि हो, वाटाणे आणि बटाटा हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर घाला, नाही घातले तरी चालतील. आणि 8 ते 10 हिरव्या मिरच्या देखील घ्यायच्या आहेत. आता आपण गोबी वाफवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये 2 चम्मच तेल घातलं, त्यात हळद घातली आणि गोबी, बटाटा आणि वाटाणे हे घालून घ्यायचे आणि मिक्स करायचे. त्यावर थोडंसं मीठ घालायचं, पाणी घालायचं आणि झाकण ठेवून 4 ते 5 मिनिट हे वाफवून घ्यायचं. तोपर्यंत आपण मसाले भाजून घेऊयात. त्यासाठी सर्वप्रथम हिरवी मिरची भाजायची आणि भाजताना थोडेसे तेलसुद्धा घालायचे, म्हणजे आपली हिरवी मिरची ही मस्तपैकी अशी परतल्या जाईल. त्यानंतर कांदा देखील लालसर रंग येईपर्यंत हा भाजून घ्यायचा. आणि सर्व मसाले भाजताना गॅसची फ्लेम ही मंदच ठेवायची, म्हणजे आपले मसाले मस्त असे भाजले जातील. खडा मसाला घालायचा, तो देखील थोडंसं तेल टाकून भाजून घ्यायचा. खोबरं घालायचं, ते सुद्धा लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं. आणि आता हे मसाले, सगळे मसाले आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत. त्यासाठी खडा मसाला हा पाणी न घालताच त्याची बारीक पूड करायची आहे. आता तुम्ही बघू शकता आपली गोबी मस्त अशी शिजलेली आहे. खडा मसाला घातला, तो मिक्सरला फिरवून घेतला, त्याची बारीक पूड करायची पाणी न घालता. तुम्ही बघू शकता खूप मस्त पूड झालेली आहे. आता बाकीचं राहिलेलं वाटण सगळं यामध्ये घालून घ्यायचं आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं. तुम्ही बघू शकता खूप मस्त असं आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता आपण फोडणीची तयारी करू. त्यासाठी एक कढई घेतली, त्यात 8 ते 10 चम्मच तेल घातलं, कडकडीत तापू दिलं, त्यामध्ये हे वाटण घालून घ्यायचं. आणि आता हे वाटण तयार होण्यासाठी 5 ते 6 मिनिट मस्तपैकी मंद आचेवर भाजून घ्यायचं, परतून घ्यायचं. तुम्ही बघू शकता खूप मस्त असं वाटण तयार आहे. याला तेल सुटेपर्यंत हे वाटण परतून घ्यायचं. त्यामध्ये अर्धा चमच हळद, 1 चम्मच गरम मसाला आणि थोडीशी कोथिंबीर घालायची. कोथिंबीर ही वाटणामध्ये घातल्याने भाजीला चव चांगली येते. आता त्यामध्ये आपण शिजवून घेतलेली गोबी आणि बटाटे घालून घ्यायचे आणि थोडंसं पाणी घालायचं. ही भाजी थोडीशी घट्टसरच ठेवायची आणि वरून आता थोडीशी कोथिंबीर आणि मीठ घालून घ्यायचं स्वादानुसार. आता तुम्ही बघू शकता 5 ते 6 मिनिटांनी या भाजीला मस्त अशी उकळी आलेली आहे आणि आता आपली गोबी आणि बटाट्याची भाजी तयार आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा.